नाशिकमध्ये भाजीपाला विक्रेते आक्रमक झालेत. नाशिक महानगरपालिकेच्या कारवाई विरोधात भाजीपाला विक्रेते सध्या आक्रमक झाल्याचं दिसतंय. नाशिक महानगरपालिकेच्या प्रवेशद्वारावर त्यांनी भाजीपाला फेकलाय. भाजीपाला फेकत महानगरपालिकेच्या कारवाईचा त्यांनी निषेध केलाय. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी खुशाल पाटील यांनी.
नाशिक महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाकडनं नाशिक शहरात ठिकठिकाणी बसण्यात आलेल्या भाजीपाला विक्रेत्यांना त्रास दिला जात असल्याची भावना जी ती भाजीपाला विक्रेत्यांकडनं या ठिकाणी दाखवण्यात येते. खरं तर नाशिक महानगरपालिकेच्या या प्रवेशद्वारावरती शहरातले भाजीपाला विक्रेते जे आहेत त्यांनी भाजीपाला फेकून या ठिकाणी नाशिक महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाचा निषेध केलेला आहे. आपण पाहू शकतो महिला मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आलेल्या आहेत.
अतिक्रमण विभागाचा अत्याचार बंद झालाच पाहिजे, झालाच
खरं तर शहरामध्ये अनेक ठिकाणी भाजीपाला विक्रेते जे ते या ठिकाणी येऊन पोहोचलेले आहेत.
अतिक्रमण विभागाचा अत्याचार बंद झालाच पाहिजे.
आपल्यासोबत त्यांचे प्रतिनिधी आहे. काय नेमकी तुमची मागणी आहे? अतिक्रमण विभाग तुम्हाला कशा पद्धतीने त्रास देतो?
अतिक्रमण विभाग काही लोकांच्या सांगण्यावरून आहे ना फक्त भाजीवाल्यांचंच अतिक्रमण काढतं. आमच्या स्थानिक भाजी विक्रेत्यांच्या मार्केटच्या जागा गेल्या कुठं? त्या जागा आम्हाला मिळाल्या तर आम्ही रस्त्यावर माल विकणार नाही. तुम्ही आम्हाला आणि ठराविकच लोकांचा माल उचलता ते आम्हाला कदापि मान्य नाही. तुम्ही अतिक्रमण जे आहे बिल्डिंगचे अतिक्रमण तुम्हाला दिसत नाही, ते सगळे अतिक्रमण काढा. फक्त यांना सोपा सापडतो भाजीवाला.
नाशिक महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाकडनं भाजीपाला विक्रेत्यांना त्रास दिला जात असल्याची भावना जी ती या विक्रेत्यांनी या ठिकाणी व्यक्त केली आहे. खुशाल पाटील, pudhari news, Nashik.